एकलव्य आदिवासी भिल्ल समाज उन्नती सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आम्ही बेमुदत उपोषणासाठी इथं बसलेलो आहोत. आणि मी विनायक पंडित पवार, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख या संस्थेमध्ये कार्यरत आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या आदिवासी भिल्ल समाजाचे कॅम्प लावून जातीचे प्रमाणपत्र विना अट आणि जास्त पुरावे न मागता देण्यात यावा. आमचे दुसरी मागणी, भिल्ल आदिवासी समाज ज्या ठिकाणी 60 ते 70 वर्षापासून राहत आहे आणि तिथे राहत आहे, आजपर्यंत त्यांची ती जागा नावावर झालेली नाही आहे आणि ती जागा त्यांच्या नावावर करून घरकुल बांधण्यासाठी त्यांना तिथं ती जागा उपलब्ध करून देण्यात यावा, ही पण आमची एक मोठी मागणी आहे. आणि तिसरी मागणी आमची वन जमीन व गायरान जमीन यांचे प्रलंबित दावे, जे माग दावे दाखल केले होते ते दावे पडलेले आहे, ते दावे निकाली काढावे, ही पण आमची एक मागणी आहे. आणि नंबर 4ची मागणी आमची आदिवासींना गावामध्ये रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून गाव पातळीवरील पाझर तलाव हे त्यांना मासेमारी करण्यासाठी देण्यात यावा. आणि हे ठोका पद्धतीने काय जो ठोका असेल त्या पद्धतीने ते त्यांना देण्यात यावा. आणि तिसरं पाचवं मागणी आमची, मंजूर झालेले वन हक्काचे दावे त्यांच्यामध्ये शासनाच्या चुकीमुळे क्षेत्र कमी मोजण्यात आलेलं आहे. काही लोकांना 12 गुंठे तर काही लोकांना 17 गुंठे अशी जमीन मोजण्यात आलेली आहे. तर ते दावे दुरुस्त करून त्यांच्या कमीत कमी 5 एकर जमीन त्यांच्या नावानं झाल्या पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याच्या, हे पण आमचा एक मुख्य मागणी आहे. आणि भिल समाजाला स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावा, कारण की आम्ही आमच्या समाजामध्ये दफनविधी करतात, मग ती दफनविधीसाठी आम्हाला जागा जास्त लागते, म्हणून ती गायरान असो किंवा कुठली जागा असो आम्हाला त्या ठिकाणी ती जागा प्रत्येक गावाचं जशी लोकसंख्या बघून ती तशी उपलब्ध करून देण्यात यावा. आणि 8 नंबरचे आदिवासी कसत असलेले गायरान जमीन व वन जमीन बेकायदेशीररित्या वन विभागाने किंवा ग्रामपंचायतीने त्यांच्याकडून हिसकावून घेतलेली आहे, ती जमीन त्यांना परत देण्यात यावा आणि त्याचे सातबारे करून देण्यात यावा, ही पण आमची एक साहेबांना आमचे मागणी आहे. आणि 9 नंबर, ग्रामपंचायतीमार्फत भिल आदिवासी समाजाचे शोषण होत आहे, त्यांच्या कुठल्याही समस्या ऐकून घेतल्या जात नाही, त्यांना असं तिरस्कार केल्यासारखं थोडं आज बी थोडं त्यांना असे वागणूक मिळते, म्हणून त्यांच्या ह्या समस्या त्या ग्रामपंचायतीवर काहीतरी असा यांचा वचक असावा, अशी पण आमची एक मागणी आहे.
आणि गावामध्ये आदिवासी भिल्ल समाज रोजगार जागे ज्या जागेवर राहत आहे ती जागा गायरान असो किंवा वन जमीन असो, ती त्यांच्या नावावर घर बांधण्यासाठी करून देण्यात यावा, अशी पण आमची एक मागणी. आणि आदिवासी संरक्षण कायदा पेसा ॲक्ट 1996, महाराष्ट्र राज्य, 13 जिल्ह्यात 49 तालुक्यात 2835 ग्रामपंचायती, गावे पेसा क्षेत्रामध्ये येतात, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. हा फार मोठा मुद्दा आहे. आणि हे सगळ्या आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही तर आमच्या ह्या उपोषणाला खूप मोठं वळण येईल. आणि इथं हे अमरण उपोषण आम्ही मोठ्या संख्येने इथं आमचे समाज इथं एकत्र करून आम्ही बसणार आहोत. बस एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
मतदान करताना काय तुम्ही इथं काय होतं? आता ज्या दोन निवडणूक झालेली आहे.
मतदानाचं?
हो.
मतदान तर आम्ही करतोच हो, प्रत्येकाला सगळ्या ज्यानं हे केलं त्यांना आम्ही मतदान करूच लागलो, पण मग त्याचा आम्हाला उपयोगच झालेला नाही. आमच्याकडे ते लोक फक्त मतदानापुरतेच येतात आणि नंतर आमच्याकडे दुर्लक्ष. आणि सरकार शासन काय म्हणतं वरतून, आदिवासीचा विकास, आदिवासीचा काहीच विकास झालेला नाहीये, कुठंच विकास नाही. या उपोषणामध्ये आमचा काही मार्ग निघाला नाही तर आम्ही सर्व समाज आमचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधला आम्ही या इलेक्शनवर मतदानावर आम्ही डायरेक्ट बहिष्कार, आम्ही मतदान करणार नाही. आणि बस एवढंच.
लोकप्रतिनिधींना भेटले का तुम्ही? जे लोकप्रतिनिधी आहे, जे खासदार आहे, आमदार आहे?
आहे ना, आम्ही पालकमंत्री साहेबांना पण पत्र दिलेलं आहे ना.
काय म्हणलं, काय सांगणार?
हा, हेच मागणं आहे ना, हे मागण्यांचंच पत्र आम्ही त्यांना दिलेलं आहे.
त्यांनी काय सांगितले, काय
नाही, त्यांची आमची भेट झालेली नाही.
भेट नाही झाली.
नाही.
फक्त तुम्ही
नाही, त्यांचं उत्तर मला मिळालं नाही अजून.
ते खासदार आहे, खासदारांसोबत काय झाली तुमची चर्चा?
नाही ना, त्यांच्यासोबत बी भेटलो नाही.
त्यांना पण तुम्ही पत्र दिलं नाही?
नाही, आम्ही फक्त पालकमंत्री साहेबांना दिलेले आहे, संजय शिरसाट साहेब, आणि त्यांचं काहीतरी भेटेन आम्हाला, आशा आहे आम्हाला, आम्हाला याच्यामध्ये थोडी मदत होईल त्यांची.
तुमचा असा आहे का की काय तुमच्या समाजामध्ये कोणाला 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 आमदार करायचा किंवा खासदार करायचा, जेणेकरून ते जे तुमची जी आताची जी मागणी आहे ते पुढे जाऊन ते मांडता येईल?
तसं तर भरपूर आम्ही आहे ना पाठिंबा बऱ्याच यांना दिलेला आहे आम्ही, ते करतील, पण मग आमच्यावर त्यांचं दुर्लक्ष आहे. आणि आमचा जो मूळ पाया आहे कास्ट सर्टिफिकेट, हाच त्यांनी दाबून ठेवलेला आहे. मग हा जर मोकळा झाला तर आमचा विकास होईल, आणि जर कास्टच भेटलं नाही तर मग आम्ही आमची जात कोणती आहे?
खूप आहे होतात त्याच्यामध्ये.
मग आम्हाला फक्त मूळ
पण तुम्हाला पण माहित आहे त्याच्यामध्ये कालाबाजारी होत आहे.
हा.
म्हणून ते जे आहे ते पडताळणी करतात ते.
तसं नाही, आम्ही आमच्या संस्थेच्या वतीनं, आमची आदिवासी संस्था आहे हो, आमच्या संस्थेच्या वतीनं आम्ही जे जे बी काही कास्ट सर्टिफिकेटसाठी फायली आणू त्याच्यामध्ये कागदपत्र पुरे असतील किंवा नसतील हे आमच्या जिम्मेदारीवर. इथून पुढे जर समजा त्याच्यामध्ये काही काळ ढवळं झालं तर आम्ही त्याला जिम्मेदार राहणार, आमची संस्था. आणि ते जर एवढं ऐकून सुद्धा जर देत नसले तर मग आम्ही त्यासाठी इथं बसलेलो आहे.
चालेल मग. काय तुमचं नाव आणि तुमचं
हा.
एकलव्य आदिवासी भिल्ल समाज उन्नती सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य ही आमची संस्था आहे आणि माझं नाव विनायक पंडित पवार, राहणार कणकोरा. आमचं महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख आणि आमचं ऑफिस विरमगाव, तालुका खुलताबादमध्ये आमचं विरमगावला ऑफिस आहे.
आदिवासी समाजाचं आज आंदोलन चालू आहे, काय प्रमुख मागण्या आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या जे आहे, आदिवासींना जातीचे कास्ट मिळण्याबाबत आम्ही आजपर्यंत समजा आम्हाला 2-3 महिने झाले, आम्ही उपविभाग अधिकारी यांना पत्र दिलं होतं कास्ट सर्टिफिकेट कॅम्प लावण्याबाबत. त्यांनी आमची समजा दिशाभूल केल्यासारखंच झालं. आम्ही फायली जमा केल्या, पण त्यांनी आम्हाला 1967चा पुरावा मागितला. 1967मध्ये आमचा एकही आदिवासी शिकलेला नाही, कुठलेच शिकेल नाही आणि ते शिकलेला म्हणजे भेटणारच नाही. त्यामुळे आमचं काय म्हणणं होतं, कमीत कमी कागदपत्र घेऊन आमच्या आदिवासी समाजाला कास्ट सर्टिफिकेट देण्यात यावं. कारण आमच्या आदिवासी समाजाकडे कास्ट सर्टिफिकेट नसल्यामुळे मुलाबाळांचं शिक्षण होत नाही. आमच्या आदिवासी स्थलांतर होत चाललं गावोगावी, ज्या गावाला गेला त्या गावाला रहिवासी होऊन जातो. त्यामुळे 67 वर्षाचा आमच्याकडे पुरावा उपलब्ध नाही.
सरकार तर म्हणते आम्ही आदिवासी समाजाचे मायबाप आहे. काय आहे?
ते भूलथापा आहे, भूलथापा. आणि त्या भूलथापाला बळी पडणारा म्हणजे आमचा आदिवासी समाज आहे. आमचा आदिवासी समाजाचा फक्त इलेक्शन आलं त्यावेळेस आदिवासी समाज कोणत्या कोपऱ्यात राहून द्या, अधिकारी लोक तिथं जाऊन भेटतात आणि नंतर त्यांना विसरून जातात.
तुम्ही जे लोकप्रतिनिधींना मतदान करतात त्यांना तुम्ही भेटू शकता?
मी काय म्हणतो, लोकप्रतिनिधी आम्हाला तात्पुरतं स्वरूपात चॉकलेट देतात, आम्ही असं करू तसं करू. पण
महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाची, भिल समाजाची किती लोकसंख्या आहे?
महाराष्ट्रामध्ये 9.5% आदिवासी समाज आहे. पण मग सर्वात माग असलेला म्हणजे आपला संभाजीनगर जिल्हा आहे. कुठेच विकास झालेला दिसत नाही.
पुढची तुमची भूमिका काय राहणार सर, तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या?
आमच्या मागण्या नाही झाल्या तर सांगितलं ना आम्ही पहिलेच का आम्ही इलेक्शन वरती बहिष्कार टाकणार. संभाजीनगर जिल्ह्याच्या जे पण आदिवासी समाज बांधव आहे, सर्व मिळून आम्ही बहिष्कार टाकणार.
तुमचं नाव?
माझं नाव शकनाथ त्रिंबक मोरे, एकलव्य सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष मी.
आमदार महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचे, भिल समाजाचे, आज तुम्हाला उपोषणाची वेळ आली, एक पण आमदार तुम्हाला भेटण्यासाठी, समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी आला का?
नाही नाही, भेटण्यासाठी पण येणार नाही आणि ते आम्हाला विसरून गेले. आता ते कसे झाले, मंत्री झाले, आमदार खासदार झाले, ते आम्हाला समाजाला पाठीमाग वळून पाहायला तयार नाही.
बरं, आज तुम्ही सर्व मंडळी इथं बसलेली आहे, तुम्ही महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे, संस्था अध्यक्ष आहे.
हा.
याच माध्यमातून काय तुम्ही त्यांना संदेश देणार?
या माध्यमातून मी संदेश देणार आहे का बाबा हो, तुम्ही आदिवासी समाजामधून निवडून आले, तुम्ही तुमचा समाज जिवंत आहे का ते वळून पहा, तुम्ही पाठीमागे या, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या समाजाची काय हाल चालू आहे ते पहा.
आता याविषयी तुम्ही पालकमंत्री, मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे की तुमच्या मागणीसाठी?
हो. पालकमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला पण भेटणार आहे. तसं पालकमंत्र्याला पत्र दिले आम्ही. समजा आमच्या त्या पत्राचं काही आम्हाला उत्तर नाही मिळालं तर आम्ही पालकमंत्र्याच्या ऑफिसवर सुद्धा काहीतरी आमच्या पद्धतीने करणार, उपोषण म्हणा किंवा काहीतरी करणार आहे आम्ही.